चिंचवड विधानसभा निवडणुकीकडे अनेक राजकीय दिग्गजांचं लक्ष लागलंय. चिंचवड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार शंकर पांडुरंग जगताप हे निवडणूक लढत आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून राहुल कलाटे ही निवडणूक रिंगणात आहेत. सुरुवातीला दुरंगी वाटणारी ही निवडणूक आता तिरंगी दिसते. पिंपरी चिंचवड शहरातील ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी बंडाचे हत्यार उपसत ही निवडणूक अपक्ष लढण्याचा निर्धार केला आणि आज ते निवडणूक रिंगणात आहेत. निवडणुकीच्या प्रचाराला काही दिवस बाकी असताना भाऊसाहेब भोईर यांनी मतदारांच्या गाठीभेटी सुरू केल्या. आपला आवाजशी बोलताना भाऊसाहेब भोईर यांनी सांगितले की उमेदवार फक्त आता मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत, परंतु मागील चार महिन्यांपासून मी मतदारांच्या गाठीभेटी घेत असून यावेळी सुज्ञ मतदार मी पिंपरी चिंचवड शहरासाठी केलेला विकास आणि कार्य याचा विचार करून मला पसंती देतील असा मला विश्वास आहे, अशा भावना भाऊसाहेब भोईर यांनी व्यक्त केल्या.
चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर आपल्यासोबत आहे. आपण पाहतोय घरोघरी जाऊन ते प्रचार करतात आहे. नुकतंच त्यांना कपाट हे चिन्ह देखील मिळाले. भाऊसाहेब, आपण पाहतोय अ, अनेक दिवसांपासून तुम्ही इच्छुक होता, अखेर निर्णय तुम्ही घेतला, ठाम निर्णय घेऊन तुम्ही या निवडणुकीत उतरलात, अपक्ष उभे राहिलात, कपाट हे चिन्ह मिळालेलं आहे, कसा प्रचार सुरू आहे?
अ, प्रचार अ, खरं तर लोक निवडणूक आल्यानंतरच प्रचाराला सुरुवात करतात. मी गेली अ, जून महिन्यापासून अ, लोकांमध्ये अ, लोकांमध्ये फिरत आहे आणि निश्चितपणे लोकांना बदल हवा आहे हे मला चार महिन्यापासून लक्षात आल्यानंतरच मी निर्णय घेतला उ- अपक्ष उभा राहण्याचा आणि उत्तम प्रतिसाद आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोक जसजशी अ, अ, म्हणजे निवडणुकीचा कालखंड वाढत जातो, म्हणजे समजा आता पंच्याहत्तर वर्ष आले देशाला, तसतसं म्हणजे आमूलाग्र बदल मतदारांमध्ये होतो. पूर्वी पक्ष बघायचे किंवा नेत्यांनी भाषण केले की परिवर्तन मतांमध्ये व्हायचं, आता लोक व्यक्ती देखील पाहत आहेत आणि व्यक्तीचं, आणि मी सांगताना असं सांगतो की कुणावर टीका करण्यापेक्षा तुम्ही व्यक्तीचं मूल्यमापन करा, व्यक्तीचा इतिहास पहा, व्यक्तीच्या माध्यमातून त्याने शहरासाठी त्याचं योगदान काय आहे, या सर्व गोष्टीचं जर मूल्यमापन केलं तर लोक सुजाण आहेत, लोकांना समजतं की कुणाला मतदान करायचं कुणाला नाही करायचं. कुणी भाषण केलं आणि कुणी केलं म्हणून काय परिवर्तन होत नाही.
खरं तर आपण पाहतोय तुम्ही जो मेळावा घेतला होता मध्यंतरी, त्याच्यामध्ये तुम्ही असा उल्लेख केला की माझ्या मागे कोणताही पक्ष नाही, चिंचवडची जनता माझ्या मागे आणि मोरेंचे आशीर्वाद माझ्याबरोबर आहे. कोणता निर्धार घेऊन जे आहे तुम्ही मतदारांपुढे चालला?
नाही, मी तर सांगितलं ना, या ठिकाणी गेली दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार चाललेला आहे, दडपशाही चाललेली आहे, हुकुमशाही पद्धतीचं वातावरण आहे आणि सुजाण नागरिक जे आहेत ना मतदार, जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. त्यांच्यामध्ये एकदा त्यांनी ठरवलं ना तर मग मतदारांपुढे जगात कुणीच नाही. मतदार शेवटी राजा तो राजाच असतो, फक्त आता राजाचा धर राजाचं जे धर्म आहे त्या धर्माचं पालन मतदारांनी केलं पाहिजे. लोक तुम्ही व्यक्ती पाहून मतदान करा असं आपल्या माध्यमातून मी नम्र आवाहन करेन.
अ, कपाट हे चिन्ह मिळालेलं आपण पाहतोय, जोरदार शक्ती प्रदर्शन सुरू आहे तुमचं. घरोघरी जाऊन काय आव्हान करताय मतदारांना, भेटीगाठी सुरू आहेत, कसा प्रतिसाद मिळतोय त्यांचा?
मला उत्तम प्रतिसाद मिळतो. मला एक माझ्या बाबतीत मी स्व- स्वतः भाग्यवान आहे की मोरया गोसाईच्या आशीर्वादानं असू द्या, चापेकरांच्या क्रांतीनं असू द्या, की माझा इतिहास चांगला आहे. मी पण तीस वर्ष मी राजकारणामध्ये आहे, त्यामुळे मला फारसं सांगावं लागत नाही. मला पाहताच क्षणी ते म्हणतात की तुम्ही काय सांगताय तुमच्याविषयी, आणि हीच माझी या निवडणुकीतील जमेची बाजू आहे.
आपण पाहतोय तिरंगी लढत आता तुमच्या माध्यमातून झालेली आहे. भाजपकडनं शंकर जगताप आहेत, राहुल कलाटे आहेत, अं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडनं, तुम्ही अपक्ष आहात. या तिरंगी लढतीमध्ये काय असेल निकाल, काय सांगाल तुम्ही? म्हणजे भाऊसाहेब भोईरांनी काय निर्धार केला यावेळी?
हे बघा, मी आत्ता देखील आपल्या माध्यमातून देखील मला कोण माझ्या समोर आहे त्यांचं काय, मी त्याही पलीकडे जाऊन बोलतो. मतदारांनी उमेदवाराची पार्श्वभूमी, त्यांचा इतिहास, त्यांनी केलेलं काम, त्याचा राजकीय अनुभव, ह्या सर्व गोष्टीचं जर लेखाजोगा घेतला आणि मगच मतदान केलं तर माझा विजय निश्चित आहे.
नक्कीच पाहतो आपण भाऊसाहेबांनी त्यांचा विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. येणारा जो निकाल आहे तो नक्कीच माझ्या बाजूने असेल, चिंचवडकर माझ्यासोबत असल्याचं त्यांनी यावेळेस बोलून दाखवले. आपण पाहतोय अपक्ष निवडणूक अ, लढत होते भाऊसाहेब भोईर, कपाटे चिन्ह मिळालेले आणि घरोघरी जाऊन जे आहे ते प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
ब निवडणुका लागल्यात आता.
निवडणुका लागल्या जातात माहिती आहे ना, चिंचवडच्या विधानसभेत आता तीन उमेदवार आहे.
चिंचवड विधान चिंचवडच्या विधानसभेत तीन उमेदवार आहेत आणि त्यात भाऊसाहेब भोईरांचं जे कार्य आहे अगदी अभिनव आहे.
हा हा बर
नाट्य संमेलनाचे ते अध्यक्ष आहेत.
हा बर
सगळ्याच कामात भाऊसाहेब भोईरांचं सगळं कार्य एक नंबर आहे.
आता निवडणूक लागली, ही तिरंगी लढत होणार आहे माहिती आहे ना?
हा हो
भाजपकडनं शंकर जगताप आहे, भाऊसाहेब भोईर अपक्ष आणि राहुल कलाटे तुतारीकडनं आहे.
हो.
कशी लढत होईल यंदा?
आपलं साहेब आपलं अपक्ष आहेत ना?
हा, भाऊसाहेब भोईर अपक्ष आहेत.
अच्छा, लढत मग आपल्या भाऊसाहेब भोईरांना निवडून द्यायचं बस.
बर, अपक्ष असले तरी निवडून येईल.
अपक्ष असले तरी निवडून द्यायचं.
बर, का वाटतं जनता यावेळेस त्यांना स्वीकारेल?
जनता जनता मागं आहे आणि भाऊसाहेबांचं पहिल्यापासून जे कार्य आहे ते एकदम सगळ्यांना मिळून लोक लोक निवडून देणार.
हा लोक निवडून देतील भाऊसाहेबांना का बरं, कारण काय त्याला?
त्याचे कारण म्हणजे भाऊसाहेबांनी जी काय मग कामं केल्यात सगळ्या का बाबतीत माणुसकी, प्रेम सगळं मिळवलं त्यांनी.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म,
नाट्य समाजाचे अध्यक्ष आहेत आणि समाजात वावरणारे आहेत आणि काय लागतंय कोणा तुम्हाला केव्हा अडीअडचणी ही समजून घेणारी माणसं आहेत.
हम्म, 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 हम्म. बर, एकंदरीत आता काय वातावरण आहे सध्या चिंचवड
तर वातावरण सध्या आता भाऊ हा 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 आम्ही तर आहोत भाऊ आमचं
त्यांच्याच बाजूने दिसतंय का? बर, आपण आता पाहतोय बाकीचे दोन उमेदवार त्यांच्या मागे पक्ष आहे, मोठ्या यंत्रणा आहेत, पण भाऊसाहेब अपक्ष उभे आहेत. ते म्हणतात म्हणजे माझ्यावर कोण नसलं तरी मी निवडून येईन.
हो
कारण काय त्याला?
का जनता जनता पाठीशी आणि त्यांचं कार्य अभिनव आहे पहिल्यापासून, ते आताच नाही.
जनता पार्टी. हा बर, म्हणजे कोण पक्ष नसला तरी जनता त्यांच्या पाठीमागे ठामपणे निवडून येते यावेळेस भाऊसाहेब.
जन जनताच्या जनता पाठीमागे आहे त्यांची, निवडून येणार.
ते काय वातावरण आहे?
चिंचवड निवडणुकीमध्ये आपले नेते भाऊसाहेब भोईर उ- निवडणुकीला उभे आहेत. त्यांचा आम्हाला आमचा त्यांना पूर्णपणे पाठिंबा राहील आणि त्यांना
बर, त्यांना का पाठिंबा आहे त्यांचा? आता आपण पाहतोय दोन उमेदवार अजून आहेत, शंकर जगताप भाजपचे, राहुल कलाटे आहेत तुतारीकडनं.
हां हं. हं.
भाऊसाहेबच का वाटतात तुम्हाला?
भाऊसाहेब काय वाटतात, कारण भाऊसाहेब हे पहिल्यापासून जनतेत मिसळणारा प्राणी आहे.
बर,
सगळ्या मिळून मिळून आतापर्यंत त्यांचे माझे बरेचसे संबंध आलेले आहेत. आमचे जे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक भवन सर्व यायलाच पाहिजेत.
मग ते यांना यंदा निवडून येतील? बर, निवडून आल्यावर काय अपेक्षा आहेत, काय काय काम होतील, होईल विकास होईल?
हा, एवढं अपेक्षा होईल, विकास होईन हे महत्वाचं आहे.
बर.
बाकी जा- काम प्रत्यक्षात काय हे बा प्रश्नच नाही.
माणूस कसा आहे भाऊसाहेब भोईर?
अहो, हे मला खूप वर्षापासून ओळख आहे त्यांची.
बर, आता या तिरंगी लढतीत तिरंगीत लढतीत कोण बाजी मारणार?
पण आता हे बस यायलाच पाहिजेत.
भाऊसाहेब भोईर बाजी मारतील?
पाहिजे, मारायलाच पाहिजे.
पण त्यांच्या मागे कुठला पक्ष नाही, काय नाही मग.
काय नाही, नसू दे ना मग. जनता आहे ना.
हा, जनता आहे त्यांच्या मागे.
जनता बस.
बर.
जनता हे पक्ष आहे म्हणून काही जनता हे होत नाही.
हम्म.
ज- मत हे प्रत्येकाचं आहे, पक्षाचं मत नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि कुठलाही पक्ष कोणाच्या पाठी उभा नाही. जे माणूस काम करतो तोच मेन असतो.
बर, चालेल.
हा.